हम्म.
हा?
हम्म.
तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, गाव वासरी. वासरी गावात झालेला हा ब्रिज आणि ब्रिजाचं काम हे बघा. इथं पूल होता, वाल होते बांधायचे, इथं काहीच बांधलं नाही. हे शेतकऱ्याच्या वावरामध्ये इतकं घातलं, वीस फूट दरी आहे इकडं आणि इकडं. आणि बघा, भोगस काम, भोगस काम, भोगस काम. याला प्रशासन नाही, याला कोणी बोलणार नाही. या तुम्हाला काम दाखवतो या. हे बा वाल बांधायचे होते. हे बघा, मशीन चालू आहे, लपवा झपवी कामाची चालू आहे. हे बघा, हा ब्रिज आहे आणि हे बघा, भोगस काम, भोगस काम, भोगस काम. हे च- खड्ड्यात घालणारे होत. कोणाच्या जीवाला धोका लागला, कोणाची गाडी पलटली, वीस फूट जरी आहे, याचा जिम्मेदार कोण?
थोडं इकडे व्हा की.
याचा जिम्मेदार कोण आहे?
अहो.
हे आता हे व्हिडिओ माझा एका गरीब माणसाचा कुठं व्हायरल करायचं त्या बंधूंना व्हायरल करावं. बोगस काम, बोगस काम, बोगस काम.
बारा गट क्रमांक आणि.